उभाचा रस्ता मग हाय हाय तसाच आहे.
नशीब आता ह्या लाईनीवरच्या चार पाच गाववाल्यांचं. अर्धे केस पांढरे झाले तोपर्यंत इथं रस्ता आत्ता चालू होला या रस्त्याच काम. खाली काय हो, ह्या रस्त्याची बी काय चूक नाही. खाली काळी माती आहे.
काळी ना की आता सगळं नदीचा प्रवाह इकडे येते.
तेच खाली काळी माती आहे आणि वलघरा.
रस्ता जरा खड्ड्यात पडते.
हा, दबतंय रस्ता. आता ह्याला जर जास्त भर घातले का मग राहील बघा. वरून एवढं ऊन चालू आहे आणि कसल्या ह्या उन्हात ही पोरं खेळाले तर. हा. 2 मिनिट सुद्धा गाडीच्या खाली उतरू वाटलं आम्हाला. आणि पोरं बघा, <laughs> का करावं, खेळ शेवटी आवड असते. आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे ते तीन प्रकारचे घर आहेत का नाही त्या गावामध्ये. हसलगन गावाचे नाव आहे हसलगन. या गावामध्ये तीन प्रकारचे घर आहेत. घर दाखवतो. हे अशा प्रकारची एक, त्याच्यानंतर हे दोन आणि आणखीन एका प्रकारचे तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच तुम्ही. असे तीन प्रकारचे घर आहेत ह्या गावाला, कारण पुनर्वसित गाव आहे ना, भूकंपग्रस्त एरिया. आता इथे एक मंदिर आहे, जुना मंदिर, पण मंदिर बंद आहे राव. हे आहे मंदिरचे गेट, एकदम फार जुना, बंद आहे आता सध्या तो मंदिर. मंदिरासाठी खास आपसा हातपंप. गाडी कितीही सावकाश चालू द्या, गाडीच्या पाठीमागे जेवढं धुरळा काय येत असेल हे बघा. पुढं काही नसतं जास्त करून, पाठीमागे जेवढं कसं काय धुरळा असतं. तर मग हे बघा, संक्राळ या गावाची पंचायत, फक्त पंचायत आहे, बाकी सगळं विसरून जावा.
सुदर्शन रामफळ.
हो का, पायावर लागला लय माझ्या नुसतं. हे हट. याला म्हणतात एन्जॉय. हे रामफळ.
हे काढ सुदर्शन, काढ हे.
बघा, चांगला आहे का, पिकलेला आहे का बघा पहिले.
काय घरी नेऊन पिकवायचं?
घरी पिकतंय?
हा, पिकतंय.
मग हो का, इथं एक माग लागल बरं का काठी तुम्हाला. बाबा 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 बाबा, इथं तर लय डेंजर आहे हो का.
कुठं?
हो का.
डेंजर म्हणजे?
मोठा आहे.
काहीतरी सांगायला तुम्ही.
काढून चुन्ना चुन्ना. ऐका बाबा ह्यांचं.
खरं सांग.
ह्या साहेबाचा ऐका, चुना लावा म्हण.
हे हे पिकतंय बघ, हे पिकतंय.
कधी वानेर बघितला? वानेर हो का, हो का, हो का, हो का, हो का, हो का, वानेर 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 वानेर. झाडाचे फाटे नाजूक असते त्या. कसं असतंय, फिरतीवरचा दौरा म्हणल्यावर काही पण भेटतंय मग लोकांना, आमच्यासारख्या काही पण. आता बघा रामफळ, कुठं रस पेताव, कुठं काय करताव, काय ना काही चालत राहते उन्हाळ्यामुळं. शेतकऱ्यांना चांगलं असतं.
चलो बाई, चलो.
लावा लावा.
मी नाही बसला.
मिरचीचे भजे राहून याच्यातली मिरची खाता इथली उचलून खाऊ लागला. This is technology of India.
ये टैलेंट इंडिया के बाहर नहीं जाना चाहिए.
खारा भजे.